तुमचा पहिला प्रश्न आहे, उंट पाणी न पिता किती काळ जिवंत राहू शकतो? तुमचे पर्याय आहेत ए 2 महिने, बी 4 महिने, सी 8 महिने, डी 10 महिने. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 8 महिने. तुमचा दुसरा प्रश्न आहे, कोणता प्राणी सर्वात जास्त पिल्लांना जन्म देतो? तुमचे पर्याय आहेत ए उंदीर, बी कासव, सी ससा, डी कुत्रा. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ससा. तुमचा तिसरा प्रश्न आहे, चंद्रावर पोहोचणारे पहिले व्यक्ती कोण होते? तुमचे पर्याय आहेत A Yuri Gagarin, B Ramesh Sharma, C Edwin Aldrin, D Neil Armstrong. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी नील आर्मस्ट्रॉंग. तुमचा चौथा प्रश्न आहे, तो कोणता प्राणी आहे जो कधीही बोलू शकत नाही? तुमचे पर्याय आहेत ए हत्ती, बी सिंह, सी जिराफ, डी गेंडा. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी जिराफ. तुमचा पाचवा प्रश्न आहे, कोणता पक्षी माणसासारखा रडतो? तुमचे पर्याय आहेत ए लय पक्षी, बी कोकिळा, सी घुबड, डी मेना. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए लय पक्षी. तुमचा सहावा प्रश्न आहे, मनुष्याचे हृदय एका मिनिटात किती वेळा धडधडते? तुमचे पर्याय आहेत ए 50 वेळा, बी 60 वेळा, सी 80 वेळा, डी 72 वेळा. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी 72 वेळा. तुमचा सातवा प्रश्न आहे, घाणेरडे पाणी पिल्याने कोणता आजार होतो? तुमचे पर्याय आहेत ए डोकेदुखी, बी सर्दी, सी किडनी खराब होते, डी ताप.
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, किडनी खराब होते. तुमचा आठवा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याला भूकंप येण्यापूर्वीच माहिती होते? तुमचे पर्याय आहेत ए कुत्रा, बी मासळी, सी साप, डी उंदीर. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मासळी. तुमचा नववा प्रश्न आहे, शरीराचा कोणता अवयव मरणानंतरही वाढत राहतो? तुमचे पर्याय आहेत ए केस, बी त्वचा, सी हाडे, डी नखे. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी नखे. तुमचा 10वा प्रश्न आहे, ते कोणते झाड आहे ज्यावर फक्त एकदाच फळ येते? तुमचे पर्याय आहेत ए केळीचे झाड, बी आंब्याचे झाड, सी पपईचे झाड, डी नारळाचे झाड. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए केळीचे झाड. तुमचा 11वा प्रश्न आहे, तो कोणता पक्षी आहे जो हिरवी मिरची आवडीने खातो? तुमचे पर्याय आहेत ए पोपट, बी मेना, सी कावळा, डी कबूतर. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पोपट. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा 12वा प्रश्न आहे, सर्वात आधी सूर्योदय कोणत्या देशात होतो? तुमचे पर्याय आहेत A Bharat, B Japan, C Australia, D New Zealand. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी न्यूझीलंड. तुमचा 13वा प्रश्न आहे, कच्चे बदाम कोणता आजार बरा करतात? तुमचे पर्याय आहेत ए डोकेदुखी, बी हृदयविकार, सी मधुमेह, डी अस्थमा. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मधुमेह. तुमचा 14वा प्रश्न आहे, श्रीकृष्ण भगवानांना सर्वात प्रिय वस्तू कोणती आहे? तुमचे पर्याय आहेत ए बासरी, बी मोरपिसा, सी लाडू, डी मुकुट.
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए बासरी. तुमचा 15वा प्रश्न आहे, नारळाचे पाणी कधी प्यावे म्हणजे ते अधिक फायदेशीर ठरते? तुमचे पर्याय आहेत ए जेवणानंतर, बी रात्री झोपण्यापूर्वी, सी व्यायामानंतर, डी रिकाम्या पोटानी. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी रिकाम्या पोटानी. तुमचा 16वा प्रश्न आहे, जगातील सर्वात थंड फळ कोणते आहे? तुमचे पर्याय आहेत ए बेलफळ, बी संत्री, सी द्राक्षे, डी कलिंगड. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए बेलफळ. तुमचा 17वा प्रश्न आहे, कोणत्या देशाची पोलीस म्हशीवर बसून गस्त घालते? तुमचे पर्याय आहेत A Bharat, B Nepal, C Brazil, D Bangladesh. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ब्राझील. तुमचा 18वा प्रश्न आहे, नाकापेक्षा मोती जड होणे या मराठी म्हणीचा योग्य अर्थ कोणता? तुमचे पर्याय आहेत ए खूप नफा होणे, बी सौंदर्य वाढवणे, सी डोळे जड होणे, डी विनाकारण खर्च होणे. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी डोळे जड होणे. तुमचा 19वा प्रश्न आहे, चहा सोबत काय खाल्ल्यास माणसाचा मृत्यू देखील होऊ शकतो? तुमचे पर्याय आहेत ए लसूण, बी हळद, सी आले, डी तूप. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी हळद. तुमचा 20वा प्रश्न आहे, घरात कोणते रोप लावल्यास डास येत नाहीत? तुमचे पर्याय आहेत ए मनी प्लांट, बी गुलाब, सी गंधराज, डी तुळस.
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी तुळस. तुमचा 21वा प्रश्न आहे, कोणती भाजी खाल्ल्याने उंची लवकर वाढते? तुमचे पर्याय आहेत ए गाजर, बी कोबी, सी मुळा, डी पालक. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी पालक. तुमचा 22वा प्रश्न आहे, कोणते फळ खाल्ल्याने केस गळणे थांबते? तुमचे पर्याय आहेत ए आवळा, बी संत्री, सी केळी, डी सफरचंद. या प्रश्नाचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.